खासदार केसरीच्या मैदानात आज भले भले झाले फेल. खासदार केसरीच्या मैदानात आज भले भले झाले फेल. मैदानात एकच जल्लोष, चिक्या आणि cocktail, चिक्या आणि cocktail. राम राम मंडळी, आज होतं khasdar kesari भव्य आणि दिव्य असं bailgada शर्यतीचं मैदान चौधरवाडी इथं. आणि मैदान खरंच जबरदस्त झालं आणि आयोजक कमिटी असेल, bailgada संघटना असेल, यांनी जबरदस्त काम करत मैदान एक परिपूर्ण मैदान म्हणून संपन्न केलं. आणि उजेडा सट्टा फायनलचा जो फेरा होता तो पण आपल्या सगळ्यांना अनुभवता आणि अंगावर काटाणारी लढत झाली. म्हणजे अगदी गटाला पण असेल, सेमीला पण असेल आणि फायनलला पण एक जबराट लढत बघायला मिळाली आणि मनमुराद आनंद लुटता आला bailgada शौकीनांना खऱ्या अर्थानं. आणि या मैदानाचा निकाल, निकाल आणि निकाल, अपेक्षित निकाल खूप वेगळाच आपण आयोजित केला होता, पण असं काही घडलं नाही. सगळ्या निकालावर मात करत cocktail उर्फ sundar आणि चिक्या या जोडीनं प्रथम क्रमांकावर खासदार केसरीच्या या सन्मानावर आपलं नाव कोरलं. त्यांचं मनापासून अभिनंदन. sundar उर्फ cocktail आणि चिक्या या जोडीचं मनापासून अभिनंदन. जबरदस्त पळ दाखवत त्यांनी गटाला पण विजय मिळवला होता, सेमीलाही तेवढ्याच ताकदीनं त्यांनी फायनल गाठला होता आणि फायनलला तर जबराट लढत देत चांगली चांगली मातबर असताना सुद्धा त्यांनी स्वतःचं नाव कोरलं या खासदार केसरीच्या प्रथम क्रमांकाच्या सन्मानावर. मित्रांनो, जेवढ्या पण गाड्या खरं अर्थानं फायनलला पात्र झाल्या होत्या, एक से बडकर एक गाड्या होत्या, मग तेवढंच कौतुक करावं वाटतं babya, buldhana express babya आणि त्याच्या जोडीला पिस्टन बावीस अकरा ही जोडी होती आणि असलं स्पीड होतं गाडीला, म्हणजे सेमीला तर सांगतो ना अंगावर काटा झाला, इतकं जबराट स्पीडनं गाडी पळाली होती आणि फायनलला पात्र झाली होती. त्या जो सेमीचं स्पीड बघितल्यानंतर शंभर टक्के वाटत होतं की buldhana express babya आणि पिस्टन बावीस अकरा ही जोडी एक नंबरची मानकरी होईल, पण असं काय झालं नाही. त्यांना द्वितीय क्रमांकावर समाधान मानावं लागलं. तिसऱ्या क्रमांकावर गाडी राहिली पुसेगावचा हिंद केसरी हरण्या आणि त्याच्या जोडीला जोडी होती लक्षाची. जबरदस्त ती पण गाडी पाडली खऱ्या अर्थानं. त्यांनी अगदी घासून आणि ठासून लढत दिली, पण त्यांना तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. बाकी या व्यतिरिक्त जेवढ्या पण गाड्या गुलालात राहिल्या, मग शंकर असेल, मानेबाई असेल, सूर्या, वजीर असेल, बादल, हरण्या असेल, राजा, बालमा, शंकर, गुरु अशा भरमसाठ गाड्या होत्या ज्यांनी आज गुलालासाठी म्हणजे फुल ताकद लावली नाही, ते गुलालाचे मानकरी ठरले. त्यांच्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन, मनापासून अभिनंदन. तेवढंच वाईट वाटतं आज bakasur ची गाडी सेमीतनं फायनलला पात्र होऊ शकली नाही, sarja ची गाडी फायनलसाठी पात्र होऊ शकली नाही. त्यांनी ताकद जरूर लावली, पण आज cocktail च्या पुढं सगळी जे ही होती ना त्यांना म्हणजे फेल झाली असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. फक्त मैदानात cocktail हा एकच नाद गुंजू लागला. मागच्या भरपूरशा मैदानापासून cocktail गुलालातच आहे, फक्त एवढंच की एक नंबरचा मानकरी लवकर मिळत नव्हता. आज तो त्याने सिद्ध करून दाखवला आणि खऱ्या अर्थानं चांगल्या मातबरांच्या मांडियाळीमध्ये आज त्यानं पहिला क्रमांक पटकावला. तेवढंच अभिनंदन करू वाटतं जेवढे पण bailgada मालकांनी चालकांनी या शर्यतीमध्ये सहभाग घेतला, कारण खऱ्या अर्थानं एवढं साठच्या आसपास गट होणं, धाडणं म्हणजे एवढ्या गाड्या मोठ्या प्रमाणात एवढ्या लांब बारामती तालुक्यापर्यंत पोहोचणं आणि तेवढा आपला सहभाग दाखवणं खूप मोठी गोष्ट आहे. मित्रांनो, आता दुसरं मैदान पण लवकरच मोठं मैदान पडतं, त्यामुळे त्यासाठी सुद्धा प्रत्येक bailgada मालकांनी आपली कंबर कसलेलीच आहे. हरकत नाही मित्रांनो, आज झालेला मैदान एकंदरीत आनंद देऊन गेलंच गेलं. जो अपेक्षित आपण अंदाज बाळगला होता की खूप जणांची इच्छा होती की आजचा नवम हिंद केसरी bakasur असेल, sarja असेल, ह्या गोडी जोडीसुद्धा फायनलला पात्र होतील, पण तसं काय पाहायला मिळालं नाही. पण जी गोडी जोडी फायनलला पात्र झाले आणि गुलाल घेतला, त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करू वाटतं, कारण ती जोडी पण एकदम महाराष्ट्राची लाडकी जोडी आहे हो. जी cocktail आणि अं, जी अं, चिक्याची जोडी असेल, त्यानंतर अं, babya जो ब- buldhana express पिस्टन बावीस अकरा असेल, ही जोडी सुद्धा भरपूर अपेक्षित प्रमाणे यश घेत आज कंटिन्यू त्यांनी चाल ठेवलेलं आहे. buldhana express babyaचं खूप कौतुक करावं वाटतं. मागची तीन मैदानं सलग तो गुलालात आहे, गुलालात नऊ एक नंबरचा मानकरीच घेतोय. आज दोन नंबरवर जरी समाधान मानावं लागलं असलं तरी लढत त्यांनी एक नंबर सारखीच दिलेली आहे खऱ्या अर्थानं. हरकत नाही मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. उद्या नक्कीच अं, चांगल्या मैदानाच्या आधी एक पायऱ्याचा व्हिडिओ हे आपण करूया काढल्यानंतर. तोपर्यंत राम राम.